आणि जोडणे नाते जनाशी नाव आहे, जोडणे नाते जनाशी नाव आहे. खरं म्हणजे भारतीय संस्कृतीप्रमाणे कुठलाही कार्यक्रम आपलं नातं जोडण्याचा असतो. आपण परत विसरून जातो, पुन्हा जवळ यावं आणि आपलं नातं दृढ व्हावं याच्यासाठी मनाची ज्योत आपल्याला लावता आली पाहिजे. त्याच अनुषंगाने हा कार्यक्रम. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उद्घाटक आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण अण्णांच्या प्रतिमेचं आणि सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन करावं. आदरणीय विचार मंच. ज्यांनी हे संकुलन उभं केलं, अनेक खेड्यापाड्यातल्या आणि गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची दारं रिकामी करून दिली आणि या मंदिरातली अनेक मुलं अनेक मोठ्या मोठ्या पदावरती गेली. ते सर्व अण्णामुळं. अशा अण्णांच्या प्रतिमेचं पूजन आणि देवी भगवती सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन. नाना कथारूपे भारती प्रगटली असे त्रिजगती, आविष्कारोनी महामती व्यासाची. आता अभिनव वाग्विलासिनी, जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते शारदा विश्वमोहिनी नमस्कारली मी. संत ज्ञानेश्वराच्या शब्दामध्ये देवी भगवतीला आपणा सर्वांच्या वतीनं मी वंदन करतो. अण्णाच्या पूज्य कार्यालाही मुजरा करतो. आणि दीपप्रज्वलन संत ज्ञानेश्वराच्या शब्दामध्ये, नातरी येथीचा दिवा नेलिया सेजिया गावा, नातरी येथीचा दिवा नेलिया सेजिया गावा, तेथे तरी तो पांडवा दीपोची घे. दिवा कुठेही ना, प्रत्येक ठिकाणी त्याचं रूप बदलत नाही, तो प्रकाशच देतो, दुसरं काहीच देत नाही. पण प्रकाश देण्याचं काम, प्रकाश म्हणजे ज्ञान, अज्ञानाला दूर करण्याचं एकमेव साधन म्हणजे ज्ञान. आणि तो ज्ञान म्हणजेच प्रकाश, तो जवळ आला की अज्ञान दूर होऊन जातं. हे अज्ञान दूर होण्यासाठीच अण्णाने खेड्यातल्या पोरांसाठी ही शाळा उभी केली, हे मंदिर उभं केलं आणि अनेक विद्यार्थी, अनेक शिष्य या संस्थेतून घडले आणि तेवढ्याच ताकदीचे गुरुजन या संकुलाला लाभले. त्या सर्व गुरुजनांची आठवण आम्हा सर्वांना आहे, आमच्या हृदयात ते आहेत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आई जगदंबेला ही महाराष्ट्राचं दैवत, तिला या कार्यक्रमाच्या निमित्तानं वंदन करतो आणि आपण आजच्या पाहुण्यांच्या स्वागत समारंभाला सुरुवात करूया. परंपरेप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय घंटाजी हसा त्याला सलग जोडलं तर आनंदाची गोष्ट आहे. त्यांच्या नावातूनच ते सांगतात, हसा, रडू नका तुम्ही. अशा आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय घंटाई सर यांचं स्वागत करण्यासाठी मी समोर बसलेले, त्यांचं पूर्ण पद लक्षात नाही, पण शिपाईपासून सर्व पदं ज्यांनी सैनिकाच्या क्षेत्रामध्ये भारतीय सीमेवरती काबीज केली आणि आमच्या वर्गातला उत्तम खेळाडू कांबळे विश्वनाथ याला विनंती करतो की आपण आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांचं स्वागत करावं. असं कुणालाही वाटणार नाही तब्येतीमुळं की हा मेजर होता का नाही. त्याच्यामुळं आजही जाणवतोय, सेवानिवृत्त झालाय, परंतु आणखी असाच आहे गचमुच आपल्या भागातल्या भाषेनुसार. तुम्हाला सगळ्याला आवर्जून सांगतो, आमचा पहिल्यांदा ग्रुप तयार झाला. हे सगळं हे बारक्या विजूनं केलं हे सगळं. तू लाजू नको, तुझी बायको इथं असली तरी तुला कोणी आज सोडणार नाही. सुरुवात त्याने केली आणि एक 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 मित्र गोळा करण्याचं काम मुंबईहून केलं ह्यानं. हां, मुंबईहून काम केलं सुरुवातीला. मग मात्रे, मी, राजू हे सगळे जोडल्या गेलो, दिनू वगैरे. आणि मग त्याच्यावरती मी लिहिलं असं, ग्रुप तयार केलास, कुणी कुणी पोस्ट टाकतील, पण पोस्टला कुणी थंबन वगैरे ते काय वाढदिवस असलं काय करायचं नाही. ते फक्त वाचा आणि त्याचा आनंद घ्या. नाही त्यानेच भरून जाते ते अभिनंदन थंब यांनीच भरून जातं ते, त्याला डिलीट करण्यात वेळ, असं काहीच करायचं नाही. फक्त ते आवडलंय आपण वाचायचं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, कुणी कुठल्याही मोठ्या पदावर जरी असला तरी त्याला आरेतुरच बोलायचं, आवो जाओ कोणी बोलायचं नाही. हा गुरुजी झाला, सेंद्रे गुरुजी झाला आणि राजू प्राचार्य झाला, असं काही नाही. कोण मेजर झाला, बरोबर आहे राजू? हां,
डॉक्टर, PhD doctor आहे.
सांगतो ना सगळं, एकदाच नको ना सांगायला हो, जरा थोडं राहू दे ना, एकदाच सांगायला होतं. याच्यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटिका, आमच्या आदराचं स्थान आईसाहेब राजूबाई वैजनाथरावजी शिंदे यांचं स्वागत करण्यासाठी मी कुलकर्णी ताईला विनंती करतो. या तुम्ही समोर आल्यास सांगतो कोण आहेत. <laughs> या आपल्या राजूच्या हा मशेस आहेत, आपणा सर्वांच्या वहिनी, उपप्राचार्य आहे राजू आणि त्यांच्या ह्या सौभाग्यवती आदरणीय कुलकर्णी ताई उत्तम शिक्षिका आहेत. बरोबर आहे का? चुकलं का इकडे खून कर मला. <laughs> त्यांना विनंती करतो की पांगून टाका शाल, शाल पांगून टाका अशी. हां,
आणि थोडं इकडे पण पहा.
आणि फोटो घेताना इकडे बघा. आदरणीय आईसाहेब राजूबाई वैजनाथराव शिंदे यांचं हे स्वागत.
थोडं समोर पहा.
ही शाळा अतिशय ताकदीनं त्या चालवतात, अन्नाचा वारसा पुढं नेत आहेत त्या. आपण लहानपणी अनेकदा त्यांना बघितलं खेळताना वगैरे, आणि खूप दिवसांनी आपण त्यांना आज बघत आहोत. आईसाहेब, खरं म्हणजे आमच्या मनामध्ये इतका आदर आहे या शाळेविषयी आणि इथल्या सगळ्या गुरुजींविषयी, म्हणजे आम्हाला ज्यांना शिकवलं त्यांच्याविषयी पण आणि त्यांच्यानंतर जे जे गुरुजी आले त्यांच्याविषयी पण, जरी आम्हाला त्यांनी शिकवलं नसेल तरीसुद्धा हे संकुलन ते सुंदररित्या चालवत आहे, त्याचा आनंद आहे. कारण दोनदा असा योग आला माझा, मी ही शाळा तपासायला आलो दोन वेळेस. एकदा रत्नाकरराव कुलकर्णी असताना एकदा मला योग आला ही शाळा तपासायचा, आणि नंतर पारगावकर गुरुजी मुख्याध्यापक असताना मी इथं आलो. मला सांगायचं आहे, मी तपासलेलं सांगायचं नाही, पण मी इथं आल्यानंतर त्यांना किती आनंद झाला होता की आपल्या शाळेचा विद्यार्थी हीच शाळा तपासायला येतोय. हा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर मला खूप जाणवत होता. आणि मग तो ग्रुप वगैरे फोटो काढला. म्हणून खूप खूप आदर या शाळेविषयी आहे. अतिशय अंतकरणाच्या नसानसामध्ये, रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये या शाळेविषयी खूप आनंद भरलेला आहे. आणि तेवढाच गुरुजी आमच्या मनामध्ये या शाळेविषयी गौरव आहे, अभिमान पण आहे या शाळेविषयी. याच्यानंतर विचारपीठावरती ज्यांना येणं शक्य नाही प्रकृतीमुळे असे रज कोडगीरकर आलेले नाही. इंग्रजीचे उत्तम अध्यापक, ज्यांचं मुलांविषयी त्यांनी स्वतः त्यांच्या हृदयामध्ये स्थान होतं आणि त्यांच्याविषयी मुलांच्या हृदयामध्ये ज्यांनी स्थान निर्माण केलं. किती वेळ तास चालावा, इंग्रजीचा तास असताना, नाही तर इंग्रजी आणि गणिताला म्हणजे जीवावर येतं तासावर बसायचं. परंतु कोडगीरकर गुरुजी वेगवेगळे अमिताभ बच्चन, लता मंगेशकर, डायरेक्ट इनडायरेक्ट याच्यामध्ये सगळी उदाहरणं बाहेरचीच. कशाला पोरं बाहेर पडतात? अमिताभ बच्चन वर्गात आल्यावर पोरगं कशाला बाहेर पडते? लता मंगेशकर वर्गात आल्यास पोरगं कशाला बाहेर पडते? तर अशा उत्तम पद्धतीनं ते माजलगावला आहेत, पण त्यांना शक्य नाही, म्हणून आपण सर्वांच्या वतीनं अंतःकरणातून त्यांचं स्वागत. त्याच्यानंतर इतिहास भूगोलसारखा विषय शिकवणारे आमचे राजगावकर गुरुजी, शिस्तीचे, अतिशय शिस्तीचे आणि भूगोल वेगळ्या पद्धतीने सांगणारे आणि तेवढ्याच कडक पद्धतीने वेळोवेळा लक्ष नसेल पोराला तर शिक्षा पण करणारे. त्यांनाही कुठल्या कार्यक्रमाला ते अचानक गेले वाटतं, येणं शक्य झालं नाही, म्हणून त्यांचंही अगदी अंतःकरणपूर्वक आपण सर्वांच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो. आणि सोनार गुरुजी आहेत, 78 वर्ष वय झालंय असं ते म्हणते, खोटं सांगते काय काय कळणार. आज बिंदास बोलायचं, कुणी मारणार नाही आपल्याला. नाही नाही, आज कुणी आपल्याला मारणार नाही. ते आदरयुक्त भीती आहे आपल्या मनात, पण संधी आली कशाला सोडायची. म्हणून आदरणीय सोनार गुरुजी अतिशय ताकदीचे गुरुजी. दिनू आठवतंय की नाही तुम्हाला सगळ्यांना, पण मला चांगलं आठवतंय, पहिल्या तासावरती ते आठवीवरून आपल्याला आलं, ते कुठला तरी ऑफ पिरियड होता आणि त्यांना देण्यात आला होता. आणि मग त्यांनी आल्यानंतर आपल्याला पाखरू नावाचा धडा शिकवला, अतिशय सुंदर धडा पाखरू.
पण पाखरू धडा शिकवताना ते स्वतः पाखरू झाल्यासारखे वाटत होते. त्याच्या वेदना त्यांच्या जवळ आणि चेहऱ्यावर आपल्याला भासत होत्या. आपल्याला त्यांना विचारलंही होतं कोणाला काय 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 व्हायचे. सुरुवातीला पहिलाच तास असल्यामुळे विचारलं होतं की तुला काय व्हायचे, तुला काय व्हायचे. आणि मला चांगलं आठवतं, मी त्यांचं शिकवणं बघून त्यांचे ते पाखरू धडा इतका सुंदर शिकवलं, मी म्हणून गेलो होतो मला गुरुजीच व्हायचे आणि गुरुजी झालं. पण इतक्या सुंदर पद्धतीनं पाखरू नावा मला चांगलं आठवतंय, ते दिसतात ते समोर सुद्धा आता. आणि मला वाटतं त्यांनीच मला भिकू आहे का? हां, भिकूला थोडं तिरकस करून मी काहीतरी दाखवत होतो परीक्षेतलं, असं तिरकस. आता सोनार गुरुजीनं मला मारा, त्याला मारावं ना ते बघायला, म्हणून मलाच मारलं. आम्ही मला का मारलं तुम्ही? ते म्हणले तू दाखवायलास म्हणून मारलं, तू दाखविलं नसतं तर त्याने बघितलं नसतं. हा संस्कार आहे. हा विनोद जरी झाला तरी हा फार मोठा संस्कार आपल्यावरती झालेला आहे. कारण तेच घेतलं मी आणि जो बघतोय त्या पोराला मी आता धाक देत नाही, जे दाखवतोय त्याला म्हणतो तू बाहेर दाखवतोस. हा असा संस्कार नकळत अनेक संस्कार या शाळेतून झाले, अनेक सगळे आता बोलतील ते आणखी आमच्या याच्यामध्ये एक एक काय निघेल. तर असे सोनार गुरुजी यांचं स्वागत आपण सर्वांच्या वतीने करूया. मी मात्रे सरांना विनंती करतो की दशरथला विनंती करतो की आपण सोनार गुरुजींचं स्वागत करावं. मी असे सगळे कोणाचे नाव घेतो, इथं काही लिहिलेलं नाही मी. हा स्वागताचा सोहळा. अंबरी नभ दाटती स्वागत घ्या मुचे.
नंतर पुन्हा हे फोन घे, डाटा संपले पुन्हा.
यानंतर
थोडंसं या बाजूला बघा. इकडे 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 बघा.
SN Jadhav sir हे पण उपस्थित आहेत.
मॅडम आणलं.
जाधव गुरुजी आपल्याला शिकवायला नव्हते, पण आपल्या ओळखी त्यांनी चांगल्या ठेवल्या. जाधव गुरुजी वैशिष्ट्य आणि गणिताचे गुरुजी म्हणून आम्ही नंतर गेल्यानंतर विचारलं तुम्हाला कोणते गुरुजी आले, तुम्हाला अरे कोण कोणते असं विचारायचं पोरांना इथल्या शाळेतल्या. मग त्यांनी नाव घ्यायचे गुरुजींचे. मग जाधव सरांचं नाव अनेक पोरांना घ्यायचं, गणित छान शिकवतात वगैरे असं. आपल्याला जरी शिकवलं नसतं पण त्यांची आपल्याला ऐकण्यात यायचं सगळं. असे जाधव गुरुजी त्यांचं स्वागत करण्यासाठी मी दिनकर गुरुजीला विनंती करतो, दिनकरनी जाधव सरांचं स्वागत करावं. आपल्या सर्व गुरुजींची आठवण आपल्या मनात आहे. या शाळेचे आपल्याला मुख्याध्यापक असल्याने या शाळेचे पहिले मुख्याध्यापक, ते शाळा ज्यावेळेस उभी राहिली, हे संकुला ज्यावेळेस उभा राहिलं, असे रत्नाकरराव कुलकर्णी.
अतिशय शिस्तीचे गुरुजी. मी खरं म्हणजे एक सुरुवातीला हा ग्रुप झाला त्यावेळेस एक लेख लिहिला होता हा सगळ्या मित्रांवरती, शाळेवरती. तो सापडा ना, आत्ता बरेचदा सापडला पण तो सापडा आणि त्याच्यातही मी या सगळ्या गुरुजींचा थोडा थोडा उल्लेख केलेला आहे. सगळ्या व्यापातून रत्नाकरराव गुरुजींना बऱ्याचदा तासावर येणं शक्य नसायचं आणि म्हणून त्यांनी वेगळे क्लास आमचे घ्यायचे संध्याकाळी सकाळी असे, आणि तो अभ्यासक्रम पूर्ण करायचा. मग नववीवर जाणं होईल, आठवीवर नाही, पण दहावीला मात्र सगळं कसं घेता येईल ते बघायचे. म्हणून त्यांची आठवण हृदयात आहे, म्हणून त्यांच्याही प्रती आमच्या सगळ्यांच्या भावना आत्ता मी अर्पण करतो. म्हणून एका एका गुरुजीची आठवण जरी नसले ते तरी आपण करणं आवश्यक आहे. आणि अर्धा रूळ धरायचे ते, अर्धा रूळ, पूर्ण रूळ नाही धरायचा मारताना, अर्धाच रूळ धरायचा, थोडी अशी जीभ वगैरे काढायची, असं असं करायचं आणि खणकण रूळ हाणायचा. पण त्या मारण्यापेक्षा त्याच्यावर बोलायची हळूच, ती शिक्षा जास्त वाटायची. ती हळूच अशी बोलायची आणि ते मारण्याचं नाही, ते बोलण्याची मोठी शिक्षा वाटायची. आणि तिथून आम्ही तयार व्हायचो त्या बोलण्यामधून. तर असे रत्नाकरराव गुरुजी, त्यांची पण मी आधीच सांगितले, शाळेचे मुख्याध्यापक. आमची खरं शाळा ते मैदान, कुंडलिकेच्या काठेवरचं मैदान. शाळेनं जसं घडवलं तसं कुंडलिकेनं आम्हाला घडवलं, त्या गढूळ पाण्यानं पण घडवलं. मग गढूळ पाण्याने त्या लाटा बघितल्यामुळे आमच्या मनातली भीती कुठं निघून गेली पताच नाही. मिलिटरीमध्ये म्हणून विश्वनाथला आमच्या कधी तिथे भीतलीच वाटली नाही. एवढ्या लाटा बघितल्या तिथे एवढी लाट कुठली असणार आहे, आली तरी येत असेल तशी समुद्रासारखी एखादी लाट, परंतु त्या लाटेनं ती भीती घालवली होती. म्हणून आमच्या सगळ्या भीती त्या कुंडलिकानं घालवल्या होत्या. याच्यानंतर विचार मंचावर उपस्थित आलेले आजचे पाहुणे माननीय शिंगाडे गुरुजी यांचे स्वागत करण्यासाठी मी राऊत गुरुजींना विनंती करतो. माणिकरावला थोडं एका ठिकाणी घेतलेलं आहे. राऊत राऊत आपणास विनंती करतो, आपण शिंगाडे गुरुजींचं स्वागत करावं. मैदानावरती शिस्त लावणारे गुरुजी, बरोबर आहे. बऱ्याचदा चेहऱ्याकडे बघितल्या सुद्धा भीती वाटायची गुरुजींची, मारायचं थोडं लांबच राहिला. असे शिंगाडे गुरुजी खरोखर सगळे आठवणीत आहात तुम्ही बरं का, आणि खूप मनातून आठवणी आहात. त्यांचंही स्वागत आपण सर्वांच्या वतीनं. यांचं स्वागत करतानाच एक एक गुरुजी मी आठवतो आणि त्यांचे आपण शाब्दिक त्यांच्या प्रतिभावना आपण व्यतीत करतात. आपल्याला ज्यांनी शिकवलं आहे पण ते येऊ शकले नाही आणि सध्या ते या जगामध्ये हयात नाही. अशा गुरुजींच्याही आठवणी आपण करतो. यानंतर विचार मंचावरती उपस्थित आहेत माननीय SS Wasimbe, Sukhdev Wasimbe गुरुजी यांचं स्वागत करण्यासाठी मी त्यांचं नाव विसरलो की मी, हां, हाके हाके यांना विनंती करतो की आपण वासिंबे गुरुजींचं स्वागत करावं.
फोन यायला.
आदरणीय वाशिंबे गुरुजी आणि मी एकाच वेळेला या शाळेमध्ये मुलाखत दिली. इंटरव्ह्यूला आम्ही आलो तर माझं नेमकं डीएड झालं होतं. ते माझ्यापेक्षा मोठे आहेत, पण ते काही कारणास्तव उशीर आले असतील इंटरव्ह्यूला. आणि बरेच जण होते त्यावेळेस. इंटरव्ह्यू खरं म्हणजे आनंदाची गोष्ट अशी होती, शिकवायला लावलं जायचं. या शाळेमध्ये फक्त प्रश्न विचारले जायचे नाही. आणि खरं गुरुजीचा इंटरव्ह्यू शिकूनच पाहिजे. 1000 प्रश्न येतात, त्याला वेगळे उत्तर येतात, शिकविताच येत नाही, काय कामाचा तो? भरमसाठ ज्ञान आहे पण मुलांपर्यंत पोहोचता येत नाही. असा गुरुजी काय कामाचा, असं इथल्या संस्थेला वाटायचं. आणि मग एका हॉलमध्ये मुलं घेतली जायची, बॉडीवरची सगळे वैजनाथांना, वशिष्ठांना आणि सगळे दिग्गज गुरुजी समोर असायचे. रत्नाकरराव कुलकर्णी, पारगावकर सर, एका एका विषयाचे दिग्गज त्या त्या त्यांच्या विषयामध्ये कुठे आणि यांच्या समोर आणि ती मुलं आणि शिकवावं लागायचं आणि तशी मुलाखत व्हायची. अनेक मुलं आली होती आणि मी शिकवलं. फार उशिरा नंबर लागला होता माझा. मी स्ट्रक्चर घेतलं होतं इंग्रजीमधलं आणि ते शिकवल्यानंतर मला नंतर कळालं की वाशिंबे गुरुजी आणि माझी नियुक्ती झाली या शाळेमध्ये. दोघांची बोर्डवरती नाव होते, पण माझा जिल्हा परिषदला नंबर लागल्यामुळं मी इथं जॉईन झालो नाही आणि गुरुजी इथं जॉईन झाले. अशी एक सुंदर आठवण वाशिम गुरुजीसोबतची माझी आहे. याच्यानंतर शिंदे सर नाही आले ना, BR Shinde नाही आले. मी सांगितल्याप्रमाणे आपण सर्वांना एका दोरीमध्ये ठेवणार आहे आणि ज्यांचा धाक आपल्या सगळ्यात जास्त होतो वसतिगृहात असताना धाक तेवढाच, माया तेवढीच, पोळ्या झाल्यात का नाही बघणं, भाजी चांगली झाली आहे का नाही बघणं, ती खराब झाली का, व्यवस्थित आहे का, सगळ्या गोष्टी बघणं, असे आमचे अनिरुद्ध गुरुजी. शिकवायला जरी नसले तरी रात्रीचा अभ्यास. मी आल्या आल्या त्यांना बघितलं, त्यांचं दर्शन पण घेतलं मी. म्हणजे एवढे चांगले गुरुजी आम्हाला लाभले. त्यावेळेस मला वाटतं आता पवार सर कुठे माहीत नाहीत, पण वसतिगृहात एक पवार सर पण होते, व्हॉलीबॉल प्लेअर, आपल्याला चांगला व्हॉलीबॉल पण शिकवायचे. आम्ही जे बरेच जण व्हॉलीबॉल, दिनू एक नंबरचा व्हॉलीबॉल खेळतोय राजेगावची टीम, म्हणून त्यांच्याकडूनच आम्ही ते व्हॉलीबॉल पण शिकलो होतो. ते कुठे आहेत ना सध्या माहीत नाही. अशा अनिरुद्ध गुरुजींचे स्वागत करण्यासाठी मी लंगेला विनंती करतो की आपण अनिरुद्ध गुरुजींचं स्वागत करावं. त्यांची सांगितली आठवण पण हे स्वागत होईपर्यंत एक आठवण पुन्हा सांगतो. आदरणीय पारगावकर गुरुजी मराठीचे तज्ज्ञ, पण सगळ्यात जास्त त्यांचा तास शिस्तीचा व्हायचा तो मैदानावरचा. एक लांबलचक साखळी असायची, शिट्टी असायची आणि त्या साखळीनं मारायची, बरोबर आहे, सनकन बसायचे.
मला एक आठवण त्यांची चांगली आठवते की मैदानावरती, तिथल्या मैदानावरती फार मोठं मैदान होतं. जिल्हा परिषद शाळा एका बाजूला, आपली शाळा एका बाजूला आणि त्या कोपऱ्यामध्ये असं ते मैदान होतं. त्या मैदानावरती आपलं काहीतरी संचलन वगैरे, सावधान विश्राम चालू होतं आणि त्यांनी सांगितलं सावधान केल्यानंतर अजिबात हललं नाही पाहिजे. आणि नेमकं सावधान केलं आणि एक वावटळ आली. आम्हाला सावधान केल्यानंतर ते पण सावधानमध्ये असायचे. एक वावटळ आली, सगळी आता हलत नाही, साखळी दिसायची पुढं, कसं हलायची साखळी फार लागायची, पण कोणीच हलं ना. पण आमचं लक्ष होतं की या वावटळीमध्ये सावधान म्हणजे मग आता गुरुजी हलतात का नाही बघू ना, आपल्याला शिस्त यांना आहे का नाही, हे डोक्यात असतं पोरांच्या, गुरुजीविषयी पण डोक्यात असतं. पण आश्चर्य असं होतं की जणू काही ती वावटळ त्यांचीच परीक्षा घेत होती. हां, आहे धर्मराजच्या लक्षात. तो भवरा झाला, तो भवरा झाला आणि दोन्ही पॅन्टेच्या सेंटरमधून वर आला. ते फुगले असे त्यांचे कपडे सगळे. पण मला खूप आनंद वाटतो, मी त्या लेखामध्ये लिहिलेलं आहे, सुरुवातीला जो लिहिला मी प्रिय दोस्तो, त्याच्यात मी आवर्जून आठवण टाकली, ती कुठंतरी येईल माझ्या आणखी कुठंतरी याच्यामध्ये एखाद्या लेखामध्ये. आणि गुरुजी थोडेही हलले नाही. मारण्यापेक्षा गुरुजीनं दिलेला हा कृतीतला संस्कार सगळ्यात मोठा असतो. तो संस्कारही आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे, म्हणून त्यांच्या प्रती पण तेही आज नाहीत, हयात नाही, म्हणून आम्हा सर्वांच्या अंतःकरणातून त्यांच्या चरणी आमच्या भावना समर्पित करतो. आणि विचार मंचावर उपस्थित असलेले आमचे खटाळ गुरुजी, हा फार चांगला स्वभाव आहे, सगळ्यांच्या ओळखी झालेल्या आहेत बऱ्याचदा, आणि आल्यानंतर वगैरे सगळे चांगल्या मनाचा माणूस आज आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहे, म्हणून त्यांचंही स्वागत करण्याची विनंती मी धर्मराजला विनंती करतो की आपण खटाळ गुरुजींचं आपण स्वागत करावं. खटावकर आहे का? खटाळकर, हां, खटाळकर गुरुजींचे हे स्वागत. यानंतर मी या शाळेचे मुख्याध्यापक आणि त्यांच्या सौभाग्यवती श्रीमती चुका बुकले मॅडम यांना विनंती करतो की आपण स्वागत स्वीकारायचं आहे. आता मला सगळ्यांची नावं आठवत नाहीत, पण माझ्याबरोबर आलेल्या वहिनी आहेत, धनंजयची मंडळी, यांना विनंती करतो की आपण मॅडमचं स्वागत करावं. धनंजय किर्दन आपल्या वर्गातला, हां, ते हात केला त्यांना. चांगली शेती करतोय तो.
रात्री फोन आला आणि कसं जायचंय काय, मी म्हणलं काहीच करू नको, तू इकडे माझ्याकडे, मी घेऊन जातो तुला. मॅडमही आपल्याला शिकवायला नव्हत्या, परंतु या शाळेमध्ये त्यांचं अध्यापन चांगलं आहे. आम्ही शेजारी राहत होतो माजगावला असताना. माझी बायको त्या मैत्रीण आहे. एक चांगल्या स्वभावाच्या आणि शेजारी म्हणून पण चांगला शेजार असणारी ही जोडी. त्याच्यानंतर विचार मंचावरती उपस्थित आहेत लाटे गुरुजी. त्यांचंही हा फोटो काढताना बघा, तो विजू काढायला फोटो.
सगळे फोटो देतो.
विजू म्हणजे आत्ताही बारका आहे ना, आमच्या वर्गामध्ये सगळ्यात बारका माणूस होता, पण भारी हुशार. आम्ही बरेच लहान लहान होतो, तसं म्हणजे राजू, रवी, दिनू, विजू हे सगळे आम्ही टिलेच होतात खरं म्हणजे, समोरच्या बेंचवर बसणारे लहान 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 सगळे असे. पण करामती होते, कुठल्याही खेळामध्ये हजरच. कबड्डीमध्ये एखादा गडी आवरत नाही तर नाही ना कबड्डी खेळायची मला, मोठा गडी कांबळेसारखा गडी आवरायचा नाही, नाडेसारखा गडी काही आवरायचा नाही. हे उंच उंच ताकदीवाले आम्हाला फरफटीत नाही, सहज नाही त्या पाठीपर्यंत. अशी सगळी मंडळी आहे. त्याच्यानंतर लाटे गुरुजींचं स्वागत करण्यासाठी मी भिक्खू चव्हाण, मला दिसत नाही सगळे भिक्खू आहे, हां, विनंती करतो की आपण लाटे गुरुजींचं स्वागत करावं. खरं म्हणजे काशीनाथ, भिक्खू, कांबळे, उत्तम, नाडे, मी बारका असलो तरी मी पण ह्या सगळ्यांना मिलिटरीमध्ये जायची फार हौस होती या सगळ्या पोरांना, खेळाडूंना. परंतु भिक्खूही उंचीमुळं थोडासा तिकडं जाऊ शकला नाही, आपला तर विशेष नाही. परंतु चांगला व्यायाम सगळं असताना, शरीर चांगलं असताना फक्त उंचीमुळे थोडंसं त्याला तिकडं यश आलं नाही बहुतेक. असा भिक्खू चांगल्या पोस्ट टाकतोय, हाके पण सध्या चांगल्या पोस्ट आपल्या ग्रुपवरती सतत नियमाने टाकतोय. याच्यानंतर गिरी सरांना विनंती करते आपण पण स्वागत स्वीकारायचं आहे. गोपाळजीला विनंती करतो की आपण गिरी सरांचं स्वागत करावं.
याच्यानंतर मला आठवण आहे वसंतराव गुरुजींची. विज्ञान शिकवायचे, खरं म्हणजे ते विज्ञान शिकवते तसं वाटतच नाही. पुस्तकाकडे तर बघत, तसे सगळेच गुरुजी पुस्तकाकडे बघतच नव्हते. कधी वाचत होते, काय करत होते त्यांचे त्यांनाच माहीत, पण ते पुस्तकाकडे बघायचं काम त्यांना पडायचं नाही सहसा. ते काय मुद्दे समोर असायचे किंवा डोक्यामध्ये मुद्दे असायचे. आणि त्यांची एक चांगली आठवण अशी आहे की ते वर्गात येताना डायरेक्ट वर्गात येत नव्हते वसंतराव गुरुजी. एक पाय चौकटीच्या आत टाकायचा, तो परत बाहेर घ्यायचा आणि मग पाय टाकायचा आणि मग वर्गात यायचं. पण ते त्यांना शोभून दिसायचं. मला ते आवडल्यामुळे मी करून बघितलं. मी म्हणलं, मूर्खा, कशाला करायला, ते जमच ना तर कशाला करतोस? आपण इतकं सुंदर त्यांना वाटायचं. थोडं ते असं वाकून चालणं, असं किंचित वाकायचे आणि मग पाय टाकायचा, मागं घ्यायचा आणि पुन्हा वर्गात यायचं. हसत हसत वर्गात यायचे आणि मग शिकवायचे. मारीत काही नव्हते ते सहसा, बहुतेक आठवत नाही काही मारलेलं त्यांनी, पण हसत हसत काहीतरी बोलायचे, चिमटा घेतल्यासारखा ते बोलणं असायचं त्यांचं, बास व्हायचं तेवढंच, पण मारलेलं कधी आठवत नाही. पण व्यक्तिमत्व त्यांचं अगदी छान व्यक्तिमत्व वसंतराव गुरुजी. विज्ञान शिकवलेलं लगेच लक्षात राहायचं आमच्या, इतक्या साध्या पद्धतीने सहज अगदी विज्ञान ते शिकवून जायचे. अशा या वसंतराव शिंदे गुरुजीविषयी, जे याच कुटुंबातले आहेत, या संस्थेच्या, त्यांच्याप्रती आपणा सर्वांच्या वतीनं अतिशय अंतःकरणातून मी भावना अर्पण करतो. आणि हां, प्राथमिकचे मुख्याध्यापक लंगडे गुरुजी यांना विनंती करतो की आपण स्वागत स्वीकारायला विचार मंचावरती यावं. विजूला विनंती करतो की आपण लंगडे गुरुजींचं स्वागत करावं. यानंतर गोरे सरांनाही, आमचे मित्र आहेत गोरे सर, हसतमुख चेहरा. लंगडे गुरुजींची एवढा माझा परिचय नाही, पण प्राथमिकचे मुख्याध्यापक आहेत ते. गोरे गुरुजीला विनंती करतो की आपण विचार मंचाकडे यावं आणि आम्हा सर्वांच्या वतीनं स्वागत स्वीकारावं. राजूला विनंती करतो की आपण गोरे सरांचं स्वागत करावं. सतत कुठल्या कुठल्या तरी एखाद्या गोष्टीवरती चर्चा करणारे, प्रशिक्षणाची आवड असणारे गोरे गुरुजी यांचं स्वागत आपण सर्वांच्या वतीनं. यानंतर भोसले गुरुजी का? भोसले सर, भोसले सरांना विनंती करतो आपण विचार मंचाकडे यावं.
स्वागत स्वीकारावं आपण. निपटेनी, निपटेच ना? हां, या तुम्ही लगेच. ओळखलं मी, 40-42 वर्षानंतर भेटी आहेत, पण सरासरी सगळ्यांना ओळखतो आपण. भोसले सरांचं आपण स्वागत करावं निपटे गुरुजी. भोसले गुरुजींचं स्वागत करावं निपटेने आपण आज सर्वांच्या वतीनं. थोरात सर. हां, थोरात सर, या गुरुजी. ते पण मित्रच आहेत. थोरात गुरुजीला विनंती करतो की आपण स्वागत स्वीकारावं. मला सगळे बाबू आव्हाड कुठे आहेत? हां, या. थोरात गुरुजींचं आपण स्वागत करावं. वर या गुरुजी, थोरात गुरुजी वर या. हां, या, तरुण आहेत, काय नाही, चढा. हां. बाबू ना, पलीकडून यायचं तू. तरुण नाहीस ना समजायला? हां. या शाळेचे वरिष्ठ लिपिक अनंत शिंदे यांना विनंती करतो की आपणही स्वागत स्वीकारायला यायचं आहे. कोण राहिले? धनंजय. धनंजय ये बाबा. आलेत का लंगडे? बरं, बरं, बरं. आणखी कोण राहिले का आपलं? या दोघांना विनंती करतो, बालासाहेब लंगडे या, म्हणजे सगळेच आपले वर्गमित्र होऊन जातील मला वाटते. काशीनाथ एक राहतोय, काशीनाथ आहे, आहे, पुढं त्याच्यामध्ये आहे. दोघे मिळून स्वागत करा. या. एक अलीकडून या एक जण. बालासाहेब इकडून या. इथं उभा टाका दोन्ही पण. हात लावा. हां.
थांबा, थांबा.
थांबा, थांबा. बालासाहेब थांबा.